आमच्या शिर्डीकरांना व्यवस्थित सुलभ दर्शन झालं पाहिजे आणि जे कुलूप जागी जागी लावलं होतं ते कुठल्या प्रकारचं लावू नये. अशा अधिकाऱ्यांना असं निदर्शन लावून दिलं गावकऱ्यांनी का बा संरक्षणचे काही इथले जे तुमचे कर्मचारी आहेत ते सातत्याने चुकीची माहिती देऊन आमच्या शिर्डी ग्रामस्थांना त्रास देतात. त्यांचा
साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांकडून सातत्यानं वेगवेगळ्या स्तरावर मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप करत साईबाबा मंदिरामध्ये अनेक ठिकाणी कुलूप संस्कृती राबविण्यात येत आहे. मात्र मोठ्या अधिकाऱ्यांसमवेत आलेल्या भाविकांना ही कुलूप संस्कृती लागू नाही, परंतु जाचक नियम हा केवळ ग्रामस्थांसाठीच आहे हे यातून स्पष्ट होत असल्याने साईबाबा संस्थानच्या या कृतीतून ग्रामस्थ व साई भक्तांना मनस्तापच सहन करावा लागत आहे. संस्थांच्या या निर्णयावर आक्षेप नोंदविण्यासाठी विचार विनिमय करून आंदोलन करण्याची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ग्रामस्थांची बैठक हॉटेल सिटी हार्ट येथे आयोजित करण्यात आली व त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना निवेदन देण्यासाठी शिर्डी ग्रामस्थांनी मंदिर परिसरातील झिरो नंबर हॉल येथे बैठक घेत आपल्या भावना मांडल्या. याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत व्ही आय पी लोकांसाठी जितक्या तत्परतेनं संस्थान प्रशासन दर्शनाची व्यवस्था करते त्याचप्रमाणे सामान्य साई भक्तांना आणि ग्रामस्थांना देखील सुलभतेनं दर्शन होणं गरजेचं असल्याचं निदर्शनास आणून देत संरक्षण विभागातील काही कर्मचारी अनेक वर्षांपासून एकाच विभागात ठाण मांडून आहेत आणि ते अधिकाऱ्यांची दिशाभूल करत असतात, त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी कैलास बापू कोते यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
आज साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी साहेब आणि उपस्थित ग्रामस्थ यांच्या समवेत एक बैठक होऊन एक महत्त्वपूर्ण निर्णय झाला. ज्या काही कुलूप संस्कृती होती तिला शिर्डी ग्रामस्थांनी विरोध केला आणि साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांनी गा ग्रामस्थांना आश्वासन दिलं का कुलूप लावणार नाही. त्याचबरोबर शिर्डीचे जे ग्रामस्थ आहे, साई भक्त, शिर्डीच्या, विशेषतः शिर्डीचे जे ग्रामस्थ आहे ते दर्शनासाठी रोज येतात, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था तुमची करून देतो, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. तुमच्या प्रमुख दोनच मागण्या होत्या, पण इतर मागण्यामध्ये आमच्या ब- बऱ्याच मागण्या होत्या, पण आमच्या या दोनच मागण्या होत्या. आमच्या शिर्डीकरांना व्यवस्थित सुलभ दर्शन झालं पाहिजे आणि जे कुलूप जागी जागी लावलं होतं ते कुठल्या प्रकारचं लावू नये, अशा दोनच मा- प्रामुख्याने मागण्या होत्या. कार्यकारी अधिकाऱ्यांना असं निदर्शन लावून दिलं गावकऱ्यांनी का बा संरक्षणचे काही तिथले जे तुमचे कर्मचारी आहेत ते सातत्याने चुकीची माहिती देऊन आमच्या शिर्डी ग्रामस्थांना त्रास देतात. अं, त्यांचं योग्य ते नियोजन करावं आणि त्यांना योग्य ती समज द्यावी, अशा प्रकारचं आम्ही कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.